ज्या काळात मुघलांचा धाक, आदिलशाहीचा कहर आणि जनतेचं आयुष्य असह्य बनलं होतं, त्या काळात एका किल्ल्यावर, शिवनेरीवर, इतिहासाने घेतला नवा उगम. इसवी सन सोळाशे तीस, ढगांनी वेढलेल्या शिवनेरीच्या खडतर तटबंदीत जिजाऊंच्या कणखर गर्भातून जन्माला आला एक बालयोद्धा, शिवाजी. हा जन्म फक्त एका राजाचा नव्हता.
शिवाजींचं बालपण साधं नव्हतं. खेळताना ते गोट्या खेळत नसत, ते किल्ले बांधत. आणि जिजाऊंच्या गोष्टी? त्या गोष्टी नव्हत्या, त्या होत्या शौर्य, न्याय आणि धर्मनिष्ठेचे धडे. दुसरीकडे शहाजीराजे, रणांगणात वादळासारखे, आणि दादूजी कोंडदेव, कठोर गुरु, ज्यांच्या प्रशिक्षणात शिवाजीने घोडेस्वारी, तलवारबाजी आणि युद्धकलेचा अभ्यास केला. छोटा शिवबा गावागावात फिरायचा. लोकांच्या वेदना, अन्याय, करांचा भार, लूटमार हे सगळं त्याने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. आणि तिथेच एक विचार जन्माला आला, जनतेला आपलं स्वतःचं राज्य हवाय, swarajya. हा विचार होता छोटा, पण त्याचा आवाज इतिहासभर घुमणार होता. सोळा वर्षांचा झाल्यावर शिवबा एका क्षणी उभा राहतो तोरण्याच्या पायथ्याशी. तरुण वय, मनात ध्यास आणि किल्ला जिंकण्याची जिद्द. आणि इतिहास लिहिला जातो तोरणा किल्ल्याचा विजय. हा विजय फक्त किल्ल्याचा नव्हता, हा होता स्वराज्याच्या पहिल्या घोषणापत्राचा. शिवाजी महाराजांचा जन्म आणि बालपण हे फक्त एका राजाची कथा नव्हती, ही होती क्रांतीची बीजं रोवण्याची प्रक्रिया. जिजाऊंचे संस्कार, दादोजींचं प्रशिक्षण आणि जनतेच्या वेदनेतून पेटलेल्या स्वराज्याचा विचार या तीन गोष्टींनी घडवला भविष्यातील छत्रपतीला. आणि ही तर फक्त सुरुवात आहे. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत कसा शिवाजी महाराजांनी गनिमी काव्यांनी साम्राज्यांना डगमगवलं आणि कसे सुरू झाले त्यांच्या शब्दातल्या खऱ्या स्वराज्याच्या लढाया. जर हा इतिहासाचा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भागासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.